गेलं तर या माणसाने मला धोका दिलाय. म्हणजे मला त्यांनी सांगितलं होतं की भाऊ, मी जाणार नाही, निवडून चुनाव होने के बाद जाऊंगा. त्यांनी पकडलं तर नाशिकच पकडलं आणि त्यातल्या त्यात कुंभमेळा पकडला. 29चं इलेक्शन आपलं फिक्स झालं निवडून यायचं. महाराजांच्या महाराज आता तिकडे झाला नाही, कारण की त्यांच्या या कार्यामुळे त्यांना तिथे बोलवलं. निश्चितपणाने आपल्या मनावर त्याचा घात झाला. मी पण जवळपास आता 10वं वर्ष माझं पालकमंत्री म्हणून आहे आणि मी ज्या चीफ सेक्रेटरी होत्या सुजाता स्वामी, त्यावेळेस मी पंचायत समिती मेंबर होतो. त्यावेळेसपासून आतापर्यंत, म्हणजे त्यावेळेस पंचायत समिती मेंबर खास कलेक्टरकडे जायचाच नाही. त्यावेळेस कलेक्टर म्हणजे फार मोठा विषय असायचा. पण मीना साहेब असतील किंवा मुखर्जी साहेब असतील किंवा जे काही इकडनं आपल्याकडनं गेले, ते आता बरेच प्रिन्सिपल सेक्रेटरी परत पदावर आहेत. अशा बऱ्याच जणांची मी कामं पाहिले. पण मला आवडणारे 4-5 जिल्हाधिकारी माझ्या आयुष्यामध्ये मी पाहिले. त्याच्यामध्ये निंबाळकर साहेब आहे, राऊत साहेब आहे, नितीन राऊत आहेत, आपले साहेब आहेत. आता घुगे साहेब आले, त्यांचं बी ऐकलं मी. हवामानाचा अंदाज आम्ही घेतो. आणि आमचे कलेक्टर अपक्ष होते, कोणत्याच पक्षाचे नव्हते, पण आम्हाला वाटायचे की आमच्याच पक्षाचे. म्हणजे बॅलन्स ज्याला ठेवावं लागते ना. असं म्हणतात ना की माणसाने प्रत्येकाला सांभाळलं पाहिजे. राजकारणामध्ये आम्ही प्रत्येकाला सांभाळतो आणि त्याच्याशिवाय आपला पक्ष चालत नाही. त्यांनी सगळंच सांभाळलं, महसूल सांभाळलं, पोलीस डिपार्टमेंट सांभाळलं, जिल्हा परिषद तर 75% सांभाळली. कारण की थोडंसं आमचं अंकित साहेबांचे थोडं काम स्लो झालं की आम्ही त्यांना फोन कधीच नाही लावला. अरे बोलो नाही यार, आपके दोस्त है, बोलो म्हणतो. पण अंकित सर बोलायचेच नाही. म्हणजे जास्त बोलणं हा त्यांचा स्वभावच नव्हता. माणूस चांगला, माणूस वाईट नाही, पण आम्हाला अडचण आली की एक मित्र म्हणून, भाऊ म्हणून. म्हणजे मी तर त्यांना कलेक्टर कधीच समजलं नाही. असं म्हणतात ना की आदमी टूट जाता है घर बनाने में, तुम तरस खाते नहीं बस्ती जलाने में, कुछ लगता नहीं दुश्मनी बढ़ाने में, उम्र बीत जाती है दोस्ती निभाने में. दोस्ती करण्याचा लायक माणूस. उद्या आम्ही आमदार राहू, मंत्री राहू, नाही राहू, राजकारणात असू किंवा नसू, पण ह्या आठवणी असतात. एका घरामध्ये त्यांचे वडील चीफ सेक्रेटरी एका राज्याचे असतात, ज्यांची आई कलेक्टर असते किंवा IAS असते, त्यांचे आजोबा असतात, त्यांचा मुलगा, साधी गोष्ट नाही आहे. म्हणजे लाल दिवा त्यांच्या घरातच होता. आम्हाला तर लय तरफडावं लागतं, लाल दिवा, लाल दिवा, लाल दिवा.
तर जो लाल दिवा त्यांच्या घरात होता त्या घरात ते जन्माला आले. पण असं मी नेहमी प्रत्येक भाषणात सांगतो की वडाचं झाड किती मोठं झालं तर त्याची पारंबी जमिनीत असते, तसा हा जमिनीतला माणूस आहे. काही काही लोकांनी त्यांच्यावर केलाही टीका, काही काही लोक बोलतात. आणि राजूबाबाच्या भाषेत सांगितलं तर रावण जिवंत असले पाहिजे, नंतर रामायण कसं राहील? रावणच मेला तर रामायण संपलं, कुठे घरी जा, पिक्चरचं तिकीट संपलं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी या गोष्टी आहेत. आणि नाशिकवाल्यांना काय झालं समजतच नाही. उठसूट ते आपलेच लोक नेतात. माणसं पक्षाचे फोडा, पण तुम्ही अधिकारीच फोडायला लागले तर कसं होईल? आणि असेच माणसं उंचीवर असतात. मी नेहमी शेर मला फार आवडता आहे तो की नजर नजर में रहना भी कमाल होता है, नजर नजर में रहना भी कमाल होता है, नफस नफस में बिखरना भी कमाल होता है, बुलंदियों पे पहुंचना कोई कमाल नहीं, बुलंदियों पे ठहरना कमाल होता है. मला तरी असं वाटतंय सुंदर सुंदर अशी कामं. मला बरेच अनुभव आहे, पण माझं त्यांचं कधीच भांडण झालं नाही. 3 रुपये खर्च झाले नव्हते मागच्या वेळेस, फक्त 3 डीपीडीसी म्हणून. आमदार लोक आमच्यावर संताप करतात, मला गल्ला दिला आणि किशोर आप्पा जास्त करतात. मंगेशदादा चालले गेले, ते हुशार आहे आणि ते भाजपचे, त्यामुळे ते चालले गेले. ते तुम्ही त्यांना सांगितलं असं, अरे आम्ही डीपीडीसीला 31 मार्चला 3-3 वाजेपर्यंत नाही झोपत. 7-8 दिवस अशी कत्तलची असतात आमची. पैसा खत्म करो, पैसा खत्म करो, पुणे आगे जा रहा है, पुणे आगे जा रहा है, अपन जळगाव पीछे रह रहा है. है हम, अरे भाई तुम सो ना बाबा, तुम लेके क्या पैसा ले जा रहा है? पण हे माणूस भूत आहे, भूत. म्हणजे त्याचा वेगळा अर्थ काढू नका, आणि वहिनी म्हणतील असं कसं काय भूत आहे, इतना अच्छा आदमी मेरा और आप भूत बोल रहे हो. कामामध्ये माणसांमध्ये माणसाळलेला माणूस आणि काम करणारा माणूस. तरी आम्ही पहिले आलो मागच्या वेळेस, यावेळेस 3 रुपये सुद्धा शिल्लक नाही ठेवले माणसाने, सब खतम बोलो. त्याचा फायदा काय झाला पत्रकार बांधवांनो, या वर्षी आपल्याला दरवर्षी ही डीपीडीसी फक्त 400-450 कोटीची होती जेव्हा मी पालकमंत्री होतो. आज ही डीपीडीसी 775ची गेली, याचं कारण काय याचा विचार कोणी नाही करत. आम्ही तसंच खेळलो असतो, तशीच कामं केली असती आणि पैसे शिल्लक ठेवले असते. ठीक आहे, काही कामांमध्ये गरज नसताना काही कामांमध्ये व्यतिरिक्त पैसे गेले असतील, पण तुम्ही पैसा नाही संपवला तर राज्य स्तरावर तुम्हाला नवीन पैसा येणार कुठून?
आणि त्यांनी वेगळ्या वेगळ्या फॅकल्टीजमध्ये, मी काय फार शिकलेला नाही, IAS नाही, IPS नाही, पण माणूस अनुभवाने हुशार होतो हे मी माझ्या जीवनात पाहिलं. राज्यात आमचं चॅलेंज आहे, SP sir बसले आहे, 95% रिक्वायरमेंट SP साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही घेतलेली दखल ही कलेक्टरांनी घेतली आणि पालकमंत्र्यांनी घेतली, नाही तर आम्ही या पोलीस डिपार्टमेंटच्या डब्या गाड्या पाहिल्या, हे तुम्ही पाहिलं आणि आम्हीही पाहिलं. मोटरसायकल बीट पर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर एसपींनी, कलेक्टरांनी, पालकमंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी. जे DPDC मध्ये मला जे अनुभव आले, राजकारणामध्ये मला जे अनुभव आले, आणि कधीच मी त्यांच्या चेहऱ्यावर संताप पाहिला नाही. आणि संताप हा त्यांच्या जीवनातला विषय राहिलेला नाहीये. एवढं चांगलं आहे की योगायोगाने ते नाशिकला जात आहे, कायम आपल्याला त्रास देता येईल, त्यांना काम असलं तर सांगता येईल, आणि ते पण थांबणारा माणूस नाही आहे. या जळगाव जिल्ह्यामधून जे जे गेले आहे ते बरेच जण चीफ सेक्रेटरी झाले आहे. कदाचित तुम्ही चीफ सेक्रेटरी व्हाल तेव्हा आम्ही आयुष्यात असू किंवा नसू हे माहीत नाही, हे आयुष्य सांगता येत नाही. आज मी बोलतोय, उद्या असेल किंवा नसेल, पण माझं मन बोलतंय की एक दिवस आयुष्य तुम्ही महाराष्ट्राचे 100% चीफ सेक्रेटरी होणार. मेहनत तुम्ही सगळ्या पक्षांची घेतलेली संबंध, कदाचित आम्ही सत्ताधारी आहोत, उद्या आम्ही विरोधी पक्षात राहू, पण तुम्ही हा कधीच अहंकार केला नाही. विरोधी पक्ष सुद्धा जिवंत राहायला पाहिजे, तो आला तर त्याचं काम केलं पाहिजे. ही जी भूमिका तुमची आहे तीच भूमिका आमची लोकप्रतिनिधी म्हणून असली पाहिजे, आम्ही ती ठेवतो आणि ती सुद्धा तुम्ही ठेवली. आलेला गरीब कधी वापस गेला नाही. मी पाहिलंय छोटा छोटा माणूस, आणि त्याला जर काम करायचं नसलं, ही बोर केस आहे, बरोबर लाईन लावून द्यायची. ठीक आहे, बैठा पीछे बैठा आदमी है, आरोपी नंबर 1. आता ते तुम्ही त वरून तर पहिले समाधान केलं, तुम्ही महसूल आहे, त्यामुळे असे बरेच लोक होते त्यांच्याकडे की जे टाळायचं आहे ना बरोबर टाळायचं. कारण की आप्पांचा अनुभव मी ऐकला की ज्यावेळेस फ्लड येणार होते त्यावेळेस त्यांना यांना फोन करा, मला फोन करायचे, उठो बहुत पानी आने वाला है, उठो, आणि आने तो दो. म्हणजे मी आप जाना पाहिजे, जाना चाहिए भैया, वहां जाना चाहिए. एक दिवशी मी मुंबई जाणार होतो, पण सकाळी सकाळी आप्पाच्या पाचोऱ्यात पाणी घुसलं आणि आप्पा सकाळपासून मला वाटते फुल पाण्यात होते, फुल पाण्यात, ही कंबर इतक्या पाण्यात होते. नंतर आम्ही गेलो तेव्हा पाणी थोडं उतरलेलं होतं. तेव्हा मला ना तुम पुन्हा जाओ, लेकिन 1 घंटा तो भी आप पाचोरा में जाना चाहिए, नहीं तो अच्छा नहीं रहेगा, आप जाओ. गेलो मी पाचोरा, पाचोरा डायरेक्ट विमानतळावर गेलो, मग ओली चड्डी से गेलो चला मग.
पण आपल्या लोकप्रतिनिधीचा, आपल्या पालकमंत्र्यांनी सुद्धा काही काही ठिकाणी सिरियसनेस घेतलं असेल तर घेतलं पाहिजे म्हणून सूचना करणारी सुद्धा माणसं लागतात. आज मी पालकमंत्री आहे नाही आहे उद्या आमचा दिवा चालला जाईल, त्यांचा कधीच जात नाही. त्यामुळे ते 58 काय 60 आहे त्यांचं, 2 वर्ष जास्त आहे. आणि आयुष्यात अशीच माणसं कामात येतात. आम्हाला काय निंबाळकर साहेबांचाही अनुभव होता, ते पण असेच काम करायचे, राऊत साहेब पण असेच काम करायचे, काही काही करायचे पण ते वाया ईदगाव मार्गे करायचे. कारण एसटी 2 मार्गाने जाते, एक धरणगाव मार्गे जाते आणि एक ईदगाव मार्गे जाते. आणि आम्हाला दोघं मार्ग माहिती की साहेब शेवटी ही चोपडाच जाणार आहे. नाही, हसलं पाहिजे, तुम्ही हसते नाही तर त्यांना वाईट वाटेल. आपण एक कार्यक्रम पाहिला ना, सत्काराचा कार्यक्रम पाहिला ना मागच्या, तुम्ही एकट्या माणसाने पुरा गुच्छ सगळ्यांना देऊन टाकला. त्यांच्या एक एक गोष्टीवर आपलं करणार. मी त्या दिवसापासून शिकलोय, जो होणार वो ठर गया है भाई, जे होणार आहे ते ठरलंय. मग आज का दुःखी जगायचं, आनंदात जगायचं. आणि काय प्रारब्धामध्ये शेवटी किती पैसा कमवला, किती मालमत्ता कमवली, त्याच्यापेक्षा मी काय बुद्धिमत्ता कमवली, एवढी बुद्धी त्यांच्याकडे आहे. सगळं चोरीला जाते साहेब, पण बुद्धी चोरीला जात नाही, ती तुमच्याकडे आहे. आणि घुगे साहेब तुम्ही पण आले योगायोगाने, दाढीवाल्यांचंच राज्य चाललंय सध्या. निवडणूक मोदी साहेबांपासून जाईल, माझ्यावर नका लक्ष द्या, म्हणजे विनाकारण मला सगळ्यांचं राज्य सांभाळा. तुम्हाला किती त्रास देणारे लोक आहे तुम्हाला माहित नाही. इंटरनल राजकारणामध्ये या गोष्टी चालणार आहे, पण आपलं मन साफ असलं पाहिजे काम करताना. आपण मनाला विचारलं पाहिजे. रात को सो अपने दिल को पूछो. तुम्ही पत्नीशी खोटं बोलाल पण आपलं मन आपल्याशी खोटं नाही बोलू शकत. तुम्ही मनाला विचारा, गुलाब तू आज किती लोकांना फसवलं, आपोआप बोलेल. म्हणून मला तरी असं वाटतं की या प्रवासामध्ये तुम्ही आम्हाला भेटलात आणि आयुष्यामध्ये असे लोक भेटले पाहिजे. वेढलेल्या जीवनाच्या अथांग सागरांनी जीवनाची नाव हलू देऊ नका. जळगावकरांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी होते हे मात्र विसरू नका. आणि मला तरी असं वाटतं की तुमची कलेक्टर म्हणून पहिली पोस्टिंग ही जळगावपासून झाली आहे. जळगावचे दोन अर्थ आहेत, जलनेवाला भी और जलवाला भी, सोनेवाला भी और केलेवाला भी. त्यामुळे जळगाव याची ख्याती आहे. आणि जळगाव हे साधं नाहीये. जळगाव पासून नागपूर 420 आहे आणि जळगाव पासून मुंबई 420 आहे. काय असं म्हटलं ना तुम्हाला, तुम्ही हसले, 5 वर्ष लाईफ वाढली. मी कधी कीर्तनात जातो तर कीर्तनवाला मला म्हणतो, बाबा तू झाला नाही कीर्तनकार बरं झालं, नाही तर अर्ध भांडं उचलून दिलं असतं म्हणले तो आमचा. मी चुकून या धंद्यात आलो आयुष्य, नाही तर ते येता ना मधून मधून आपले वक्ते येताना, मी एखादा जर वक्ता झालो साहेब लाख रुपये कमवले असते रोज, आरामात गेलो असतो मस्त. पण इथे तर जर 5 वर्षात वक्ते बदलावं लागतं ना, आम्हाला बदलावं लागतं. त्यामुळे आता आयुष प्रसादजी आणि नशीबवान आहे, त्यांच्या मिसेस चांगल्या भेटल्या त्यांना. म्हणजे कलेक्टरांच्या मिसेस आणि पुढाऱ्यांच्या मिसेस फार कठीण असतात साहेब. ते म्हणता अहिराणीत काय म्हणता माहिती आहे का तुम्हाला? पाटील गावले बेवाडे, बाई आमच्या गावाले. मैं बाद में बोलूंगा हिंदी में. मी योगायोगाने त्यांच्या घरी गेलो, म्हणजे घरी म्हणजे बंगल्यावर. म्हणजे माझी बहीण, माझी वहिनी, माझी मुलगी जसं आपल्याशी बोलते तसं ते आमच्याशी बोलल्या. ही श्रीमंती आहे, ही श्रीमंती आहे. आणि मला तरी असं वाटतं की उद्याच्या दिवशी त्यांच्या प्रवासामध्ये त्यांच्या अर्धांगिनी एवढ्या चांगल्या आहेत, त्यांचं कुटुंब चांगलं आहे, त्यांचा मित्रपरिवार चांगला आहे, परमेश्वर त्यांना काय यश देणार आहे. आणि आता ते महाकुंभला जात आहे, तिथे सगळे देव येतील महाराज, म्हसोब्यापासून तर बिरोबापर्यंत. त्यामुळे आमचंही थोडं सांगा. मुसलमान लोक सांगतात ना नमाज पडताना जाताना, दुआ में याद रखना, तसं प्रार्थनेमध्ये आमचं मागून घ्या, काही मागता येत तर. पण आनंद या गोष्टीचा आहे की तुम्ही अशा ठिकाणी जाताय की तिथे जगाचे लोक येतील आणि तिथे सुद्धा तुम्ही यशस्वी व्हावं अशी वणी आई जगदंबा तिला मी माझं सगळं मानतो. जे 3.5 पीठापैकी आपलं अर्धपीठ आहे, तिला मी साकडं घालतो की माझ्या लहान भावाला तिथे सुद्धा यश येवो. आणि येणाऱ्या कलेक्टरनाही सुद्धा सांगतो, या वर्षी सुद्धा आपला 100% गल्ला खर्च झाला पाहिजे. त्याच्या आजपासून आपण तयारीला लागावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.